नमस्कार. आज आपण एका सुंदर ओघवत्या कवितेत जरा खोलवर जाऊया.
नमस्कार.
माधव विचारे यांची भारत देश महान ही त्यांच्या गीतपुष्पांचा फुलोरा या संग्रहातली आहे. अम, विचारे आपल्याला माहीत आहेत त्यांच्या देशभक्तीपर रचनांसाठी.
हो, अगदी. त्यांच्या कवितांमध्ये एक प्रकारचा जोश असतो.
बरोबर. तर आज या कवितेतून भारताचं सौंदर्य, त्याचं शौर्य आणि मूल्य, म्हणजे हे सगळं कसं एकत्र येतं हे बघूया. सुरुवातच बघा किती छान आहे. चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गाणं, भारत देश महान. ऐकलं तरी अंगावर काटा येतो.
खरंय, हे फक्त गाणं नाहीये नाही का? हे एक आवाहन आहे सगळ्यांनी एकत्र येण्याचं. आणि मला वाटतं ह्या कवितेचं वैशिष्ट्य हे आहे की अगदी लहान असूनही कवीने भारताचे अनेक पैलू घेतलेत. म्हणजे भूगोल, इतिहास, मूल्य, सगळं काही.
हो ना. सुरुवातीलाच बघा निसर्गाचं किती भव्य चित्र आहे. हिमालयाची हिमशिखरे ती भारतभूच्या शिरी डोलती.
हम्म.
आणि मग लगेच गंगा, यमुना, गोमती नद्या त्या पवित्र स्नान घालतात असं म्हटलंय. घाली ती पवित्र स्नान. आता हे फक्त निसर्ग वर्णन आहे का? काय वाटतं?
मला वाटतं यात आणखी खोल अर्थ आहे. म्हणजे हिमालय म्हणजे फक्त एक पर्वत नाहीये, तो भारताची उंची, त्याची स्थिरता दाखवतो.
अच्छा.
आणि नद्या म्हणजे आपलं जीवन, संस्कृती आणि हो, पवित्रता सुद्धा. तर या वर्णनातून भूमीबद्दल फक्त अभिमान नाही, तर एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, श्रद्धा, आदर व्यक्त होतोय.
म्हणजे भौगोलिक गोष्टींना एक सांस्कृतिक, भावनिक अर्थ दिलाय कवीने.
अगदी बरोबर.
हे खरंय. आणि मग एकदम कवी आपल्याला इतिहासाकडे घेऊन जातो. इतिहास नवा हा बलिदानाचा आणि मग शौर्याचा आणि पराक्रमाचा.
हम्म.
पण त्याच ओळीत पुढे काय येतं? समतेचा आणि विश्वशांतीचा. आता हे कसं? म्हणजे शौर्य आणि शांती, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे एकत्र कसं आणलंय?
आणि हेच तर या कवितेचं महत्वाचं सूत्र आहे असं मला वाटतं. कवी फक्त भूतकाळातल्या पराक्रमाचं कौतुक करत नाहीयेत.
ओके.
राष्ट्राची खरी शक्ती फक्त शौर्यात नाही, तर पुढे जाऊन काही मूल्यांमध्ये पण आहे. जसं की समता, विश्वशांती ही आजची मूल्य आहेत, बरोबर?
हो.
तर कवी म्हणतात की खरा राष्ट्राभिमान, जागवी राष्ट्राभिमान हा त्यागातून प्रेरणा घेतो. पण तो टिकतो कशाने? तर या मूल्यांना जपण्याने. एक प्रकारचं संतुलन आहे इथे.
म्हणजे शौर्य आणि त्याग हा पाया झाला, पण त्यावर इमारत समता आणि शांतीची उभारायची आहे, असा काहीसा विचार दिसतोय.
अगदी तसंच.
आणि मग शेवटच्या कडव्यात त्या वीरांचा उल्लेख येतो. शौर्याने जे वीरशी लढले, रणांगणी ते पावन झाले. पावन झाले हा शब्दप्रयोग किती महत्वाचा वाटतो इथे.
हो ना, खूप अर्थपूर्ण आहे. म्हणजे इथे वीरमरण हे फक्त एक दुःखद घटना नाहीये, ते एक एक उदात्त कृत्य आहे, पवित्र बलिदान.
हम्म.
आणि त्यांच्या त्या त्यागामुळेच देशाचं स्वप्न, भारतभूचं स्वप्न रंगले. आपलं निशाण उंच फडकू शकलं. चढवुनी उंच निशाण.
म्हणजे व्यक्तीचं बलिदान आणि राष्ट्राचं स्वप्न हे जोडलं गेलंय.
हो, शौर्य, त्याग आणि राष्ट्रीय स्वप्न ही त्रिसूत्री आहे इथे.
तर आजच्या ह्या आपल्या डीप डाईव्हमध्ये आपण बघितलं की माधव विचारे यांनी किती प्रभावीपणे भारताचं नैसर्गिक सौंदर्य, त्याचा वीरतेचा इतिहास आणि समता शांतीसारखी भविष्यकालीन मूल्य एकत्र गुंफली आहेत.
हम्म.
हे गीत म्हणजे फक्त देशाचं वर्णन नाही, तर एकात्मतेचा आणि मूल्यांवर आधारित राष्ट्राभिमानाचा एक संदेश आहे.
अगदी. आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की कुठल्याही राष्ट्राची ओळख ती त्याच्या भूगोलाशी, इतिहासातल्या कथांशी आणि काही निवडक मूल्यांशी इतकी घट्ट का जोडलेली असते?
हम्म. अच्छा.
म्हणजे कशामुळे ही राष्ट्रीयत्वाची भावना तयार होते आणि पिढ्यानपिढ्या टिकते पण, यावर खरंच विचार करायला जागा आहे.